हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि छान अशा नवीन एका पॉझिटिव्ह थॉटबरोबर. तर नवीन पॉझिटिव्ह थॉट कुठला ताई असं काही ताईंना वाटत असेल तर कुठलाही एक छान असा नवीन संकल्प म्हणा किंवा नवीन विचार म्हणा. सकाळी उठलं की आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार चालू असतात. शक्यतो आपण ज्या काही गोष्टी करतो, काही ताई बा जॉब करत असतील, कुणी घरातून काही होम बिझनेस करत असतील, काहीही, तर उठलं की म्हणजे आपल्या डोक्यामध्ये एक विविध प्रकारचे हे सुरू असतात, विचारांची एक झकडपकड सुरू झालेली असते. तसंच आमचेसुद्धा काम करता करता काही ना काही नवीन आयडिया किंवा काही ना काही नवीन असं डोक्यामध्ये सुचतं. आणि त्यातल्या त्यात किचनमध्ये नाश्त्याचं किंवा जेवणाचं म्हणा, रोज काय बनवायचं याची पंचायत. खूप सारा भाजीपाला फ्रीजमध्ये असला तरी काय बनवावं आणि काही नसला तरी काय बनवावं, असं म्हणजे त्यांनी आपण कन्फ्यूज असतो, कारण घरात प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. तर चला, सकाळ सकाळ चंदन कस्तुरीचं इथं मस्तपैकी पाण्यामध्ये पोहायचं काम चाललेलं आहे. एखाद दिवशी जरी नाही ना मागं म्हणजे त्यांना नाही दाखवलं तर एक दोन ताईंच्या कमेंट्स येतात की ताईंनो प्लीज दाखवत जा तुमचे जंगल विलाचे प्राणी व्हिडिओमध्ये, कारण ते प्राणी पाहण्यासाठी स्पेशली जे लहान लहान मुलं आहेत छोटे छोटे, ते व्हिडिओ खूप आवडीने पाहतात आणि आतुरतेने वाटसुद्धा पाहतात. तर मग असं वाटतं रोजच दाखवायचं, कधी कधी बोर होतं, पण एका एखाद दोन तीन दिवस गॅप झाला नाही दाखवलं की काही ताईंच्या कमेंट्स येतात. म्हणून म्हटलं चला दिवसाड का व्हायना चंदन कस्तुरी म्हणा, आता सिम्बा तर निघून गेलाय, स्वीटी आहे स्वीटी म्हणा, आणि आता सध्या एवढंच आहे जानकी म्हणा. तर मग चला आज मस्त असं काळ्या मसाल्याचं इथं बटाटा बनवत आहे. भाजीला काहीतरी काहीतरी वेगळं खाऊ वाटलं तर मग, आणि भाजीला काही नसलं त्यात दोन्हीसाठी छान ऑप्शन मस्त अशा बाजरीच्या भाकरीबरोबर अद्रक लसूण हिर कोथिंबीर भरपूर अशी आणि मस्त असं खोबरं याचं छान असं मिक्सरमधनं मी पेस्ट करून घेतली, तेलात परतवली, घरचा मसाला तो टाकलाय, हळद, बाकी काही एक्स्ट्रा नाही. इकडे पहा काही कांदे भाजले होते, हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून हा बटाटा मी छान असं शिजून घेणार आहे आणि नंतर एंडला शिजल्याच्या नंतर तो जे काळा आपण वाटण केले कांद्याचा आणि ते त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर आता काल का परवाच्या व्हिडिओखाली काही त्यांच्या कमेंट्स आल्या की ताई तुम्ही घरचा जो साठवणीतला मसाला आहे तो कधी करणार आहात, प्लीज लवकर करा म्हणून. तर ताईंनो काय आहे की घरचा जो साठवणीतला मसाला आहे ना, गेल्या वर्षीच आम्ही जवळजवळ चार ते साडेचार किलोचा केला होता आणि त्यातला बराचसा शिल्लक आहे. मग मला असं वाटत होतं की ह्या वर्षी राहू द्या, म्हणजे असू द्यावं, कारण खूप सारा आहे आणि उगाचच बनवून ठेवायचं. मग म्हणून म्हणलं ह्या वर्षी थोडंसं स्किप करावं, कारण खूप आहे शिल्लक आहे, त्यामुळं बनवायचा नाही. आणि मध्यंतरी जर संपला तर मग मम्मीकडनं वगैरे आणता येईल, बहिणीकडनं, पण शक्यतो नाहीच संपणार.
तर बघा सकाळ सकाळ महेश ताईच्या कुरड्या घालायच्या होत्या आज, तर फोन केला, आलो आम्हाला उस्तर सगळ्या घालूनच आलत्या यांच्या. आणि पायलीच्या कुरड्या घातल्या आणि काही चिकच नाही पडला महेश ताई, आहे का नाही, लयच थोड्या झाल्या.
बसा ना. चिकन नाही पाडा
पण महेश ताई म्हणजे जाऊन दे मरून दे, खायला झाला बा झाला, काय करायचंय बाकी.
मरू दे, चिकन भेटला खायला आपल्याला, मरू तिकडं.
<laughs>
कोरडायचं काय घेणं देणं नाही ना.
मर पाहिले घातलेत ना कोरड्या.
हे थांब रे गोडकी बाई.
बघा मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र सगळ्या कुरड्या झालेल्या आहेत, छान झाल्यात सगळ्या, पण चिक कमी पडल्यामुळे जास्त झाल्या नाही. मला वाटते पन्नास नाही भरायच्या.
मनीषा ताई एवढा एवढा कोरडा आणि त्यात सारं गाव बोलावलं चीक खायला.
मरू दे,
किती मतलं मोठं त्यांनी खायलाच लय ठेवला.
चिका चिकासाठीच चिकासाठीच मरू दे.
हा आहे का कुरडा एवढा एवढा चिक पाडा आणि सारं गाव खायला बोलावलंय.
वंदेवर मला ते काळा काळा घेऊन
<laughs> भारी झाल्यात पण पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र.
हा लय मस्त झालं.
मागच्या वर्षी सुनीताई नाही भारी हटला होता आपलं नाही का?
हा वय हो, तुम्ही कुपनाचे गहू घातले होते का घरचे?
आणि तुमचा
नाही नाही, घरचे घरचे.
मग कुपनाचे घालायचे आणि त्यांनी जास्त चिक पडतो म्हणतात.
काय लय काळ्या होत्या नंतर.
हा काय
हा नंतर वाळायच्या नंतर
आमच्या हायता आता मागच्या वर्षीच्या.
काय गहू मी नाही होत काळ्या बिया. मम्मीने
आता बऱ्यापैकी बऱ्याचशा ठिकाणी काय करतात, यंत्र असतं कुरडईचं आहे का नाही, आणि त्याच्यावरती ताटा ताट उलट धरायचं, त्या ताटावरती मग कुरडई घालायची आणि नंतर मग ती साडीवरती घालायची, अशी पद्धत आहे.
हा
पण आमच्या इकडं डायरेक्ट डायरेक्ट अशा प्रकारच्या पितळी सोऱ्यानेच आम्ही घालत असतो.
पोरीनी डायरेक्ट.
आता बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांचे उन्हाळी कामं झाले असते नाही?
हा हा
चिक हटायला एक नंबर आहे बाय.
हा लई हरण वहिनी लय डेंजर आहे चिकाटायला एक नंबर.
चिकाटा हेच मेंबर आहे प्रत्येकाच्या तिथं, हेच मेंबर चिकाटा असतो.
हा ना.
हा खतरनाक. बऱ्यापैकी सगळे तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा बऱ्यापैकी अय थांब ना बाया, बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांचे पण उन्हाळी काम सगळे झालेच असते आणि यांचे बी झालेत.
आता काय हाती तिथं येत आहे का आपल्याला काही येत आहे? हा
राहिलो आम्हीच, आम्हाला का मुहूर्त येतोय काय माहिती, रोज आज आज उद्या उद्या चाललंय. पण आता <laughs>
आता मळबायला हळद लागणार आहे, आता नऊ दिवस घालू नका
कधी लागणार आहे?
उद्या खरं काय
उद्यापासून.
अयो
हा आता नऊ
उद्यापासून
मी हिला म्हणत होते आपण काल वडे घालून घेऊ आणि मग सुरुवात करू, तर
दिवस आता काहीच आता काय
जाऊ दे का आपल्याला
राहून गेल्या.
काहीच नाही आता.
वानोळा येणार आहे म्हणून दे.
नको ए बाई, करावं लागेल आज थोडी,
माझी मम्मी
जा घेऊन चल,
वानोळ जरी असलं तरी.
माझी बहीण माझी मम्मी म्हणली नाक करू, माझी बहीण म्हणली नाक करू, आम्ही देतो काय मकार बसत तानात म्हणून जाऊन दे.
जा घेऊन चल.
अगं कुरड्याच नाही पण बाकीचं पण थोडं थोडं करावं लागेल.
थोडंफार करता येईल, थोडं थोडं करू कुरडा नको नको करायला येणार आहेत काय मग करत बसायचं त्याला आतबत.
हे बघा खालची खरड. आता कुणा कुणाला वरच आवडतंय चिक, कोणा कोणाला खालचा जळालेला आवडतो, आणि तुम्हाला जळालेलाच आवडतो आहे ना?
हा खरडच आवडत खरड
मग आमची मम्मी ना या याचं जळालेल्याचे वडे तोडी ती.
खरं तिला भारी ला लय भारी लागत.
हा आणि करुम करुम लय भारी लागतात खरंच हे उरलेले याचे जळालेले याचे वडे तोडायचे, भारी लागतात ते खायला.
लय चिकटतोय हाताला.
गुढीला अजून लाग लागत होता थोडा, ती लय भारी लागत.
हम्म हे बघा मस्तपैकी चिक एन्जॉय करतोय. चिकाची पार्टी चालली आमची. तुम्ही मला माहिती चिक खायचाय मिळून मिसळून म्हणून डबा भर साखर पहिलेच आणली आहे ना.
हा, ती म्हणली आता मी पाण्याची बाटली, हो पाण्याची बाटली फ्रीज मधून काढली आणि साखर आणली, दोन प्लेट आणल्या.
अयो बिसलरी ते पण.
म्हणली आता आपल्या भाऊ तिच्या जावा येणार आहेत.
हा
आणि मग काय लय नाही
ननंदबाईला खाऊ घालू काय मोठा गोळा चांगला?
घाल घाल घाल.
आवडत, लय
खा ना थोडा, खा ना थोडा.
मिसरी आहे का?
तरी आज खाल्लाय नाही
मिसरी आहे तोंडातली काढा आधी.
हा?
मिसरी खा काढली का त्याच्यावर एवढं खाल्लंय, मला लय आवडतच नाही मिसरी लय गोड लागली.
मिसरी लय आवडत नाही. आहे का बाई तुला?
एखाद्यात मिक्स.
हे बघा झाला सगळा कार्यक्रम संपलाय आता कुरडयाचा. झाकून ठेवला कुणीतरी काहीतरी पेटून दिलं तिकडं लांब, तिकडून काळं उडून येत होतं सगळं, त्याच्यामुळे झाकून टाकल्यात.
बाटली मनीष ताई
आता घडीभरानी उघड्या करा याला.
हा करीन ना,
आता सुनता वहिनी सोपवलंय ते. आता मी चालले आळकुटीला,
करीन करीन.
हा हम्म हे काय आहे ग बाई दगडाचं?
लेकाला भेटायला जायचंय.
उद्या सकाळी तयार राहा.
ते ती जातेच ते ते गेला काय म्हणतात काय माहित,
हा
काय जाते
हा ते म्हणतात काय म्हणतात
काय नाही माहित.
जात्याच ते जात्याच अक्षता बी
खाली राहतात याच्यावर जाता मांडतात काय
आता खाली बुडाला ठेवते ना.
काय म्हणतात काय माहित त्या दगडाचं ते म्हणतात ना.
हा भारी आहे
पहिले जुन्या बाया.
पण जात आहे का तुम्हाला? आता निघालो घरी, कारण सकाळच्या पारी सगळ्यांनाच कामाची गडबड राहते, तरी पण इथं बराच वेळ बसलो. तर मनीषाताई का ऐकलं नाही. मनीषाताई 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 म्हणतात रोजच तेच आहेत आणि तेच रोज काम आहेत, जाऊन दे मरून दे. त्या उभा राहायच्या परत बसायच्या. आता शेवटी निघलो, आता चला म्हणलं घरी. कुठं तर आम्ही निघालेलो आहोत रिलेटिव्ह मध्ये एक योगेश भाऊ माहिती असतील तुम्हाला, जे की दाजींच्या सोबत असतात, तर त्यांचा आज आहे साखरपुडा.
बिझनेस पार्टनर आहे.
तर आता सकाळपासून मी ताईलाच म्हणत होते की तुम्ही तू आणि दाजीच जा, दोघच जण जा, मी येत नाही म्हणलं, नाही का नको म्हटलं, घरी आज सुट्टी, पोरं याड्यावानी करतेत लई, आणि बाकी पण म्हणलं मी थांबते, पण दाजी काय ऐका ना म्हणले नको, चला सगळेच चला. तर म्हणलं चला मग निघतो. तर तिकडेच निघालोय. त्याचबरोबर म्हणलं आता मुलांना पण घेतलंय, आज सुट्टी म्हणलं तुम्ही पण चला आमच्यासोबत. तर चला आता निघतोय. दाजी बाहेर वाट बघू राहिले, तर हॉर्न वाजू राहिलेत आणि आता आम्ही घरातच येत अजून. आम्ही निघायची गाई, आमची गाई आणि हिची गाई आहे बघा आमच्या पुढं. आता बघा तुम्हीच चान्सेस बघती ती फक्त. अरे हळूच धरा, ती लई चपळ आहे. धर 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 धर, तक ते बघ ते बघ, थांब थांब स्वीटी धर, आर्यन आर्यन धर, चल चल चल. हा हा बघितलं का अशीच करती बाई रोज ती. धर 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 तिला, अगं दम ना, चल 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 चल. अयो नाहीच हाती लागत ती.
ते गेले घरात चालली.
आणि जाऊन दे घरात जाऊन दे, तिथे दरवाजा लाव पटकन. तर चला आलो निम्म्या रस्त्यापर्यंत पोहोचलो. आणि इकडे बघा यांना बाहेर निघायचं म्हणलं की पहिलेच खायला प्यायला लगेच लागतंय. दाजींनी येतानीच फ्रेंच फ्राय घेऊन आलते आणि दोघं पण बघा एक तास पर्यंत यूज पर्यंत सगळं फिनिश. आणि आता म्हणले आईस्क्रीमच खायची आम्हाला. तर आता दाजी आईस्क्रीम घ्यायला उतरलेत बघा इथं खाली. तर म्हणलं आईस्क्रीम घेऊन येतो म्हणले तुम्हाला पोहोचूच पर्यंत तेवढं खा. ध्रुवाला म्हणलं कपडे खराब करू नको बाळा, मात्र हे बघा आणि केले तर सॉस वगैरे हे बघा हो करतोय. <laughs> आईस्क्रीम मज्जा आहे ना आज सुट्टी म्हणल्यावर.
हाय करा सगळ्यांना. हम्म. हे पहा चांगला आहे व्हॅनिला, घ्या.
व्हॅनिला चांगलाच आहे.
तुम्हाला
हाय ते पदरात पाडा.
माझा फेवरेट आहे व्हॅनिला.
तुम्हाला नाही आणला?
<laughs>
हम्म,
आईस्क्रीम खायचं मी तर शेरूच केलं डायरेक्ट.
काय केलं तू?
मी आईस्क्रीम खायचं शेरूच केलं.
सुरू केलं? कर कर, कपडे खराब नको करू फक्त.
हा, मग आईस्क्रीम कपडे खराब होतात ना मग.
करू नको कपडे खराब.
ए हाय
हम्म.
हा बघितलं ना, बसा.
काय भारी
हे बघा मावशी पण आल्यात, मावशींना पण यायचं होतं साखरपुड्याला, म्हण त्यांना पण घेतलंय आता इथून. आता निघालं.
लागलं का?
आम्ही
अगं आईस्क्रीम खायचं काम चाललंय यांचं. तुम्ही येऊन थांबल्या होते का इथे का?
एवढं
हा, आता चालते.
हा
तुला म्हणलं एवढं लवकर कुठं होते अकरा वाजता?
मग काय रामळा रामळा जम नाही मला.
रोज मी जिंकणार आहे.
हा ना.
ते आता गेले योगेश ते.
हा गेले ना, मी आता फटाकड्यांचे वाजत होतो निघलत ना आम्हाला त्यांच्या
कुठं फटाकडे होते?
संपलं.
मग फटाकडे.
काय वाट येत होते ना, लय वाजले बाय, कवर वाजत होते लग्नावानी.
त्यानंतर पोहोचलो साखरपुड्यामध्ये आणि ही जी येल्लो साडीवाली दिसते तुम्हाला तर ही आहे माझी बालमैत्रीण. म्हणजे एक पहिली ते दहावी जवळजवळ आम्ही एकाच वर्गामध्ये होतो. आणि लकीली नंतर रिलेटिव्जमध्येच म्हणजे एका लग्नामध्ये भेट झाली आणि लग्नामध्ये भेट झाल्याच्या नंतर सगळं नातं नातं नातंच निघलं आमचं. म्हणजे असं आहे की आपल्या मराठी माणसाचं कुठं नातं निघन ना त्याचा भरोसाच नाही. आता लग्नानंतर बरंचसं एक दहा बारा वर्षानंतर आमची भेट झाली होती काही वर्षापूर्वी आणि म्हणजे नातेवाईकच निघलो आम्ही सगळे. त्याच्यामध्ये मग पुढं असं सगळं जुळत जुळत गेलं. तर मग असे काही फंक्शन असले की भेटणं होतं, छान वाटतं सगळे एकत्रित आल्याच्या नंतर थोड्याफार गप्पा गोष्टी. तर बराच वेळ साखरपुड्यामध्ये गेलं, चांगले दोन अडीच घंटे बसलो आम्ही तिथं. दोन अडीच नाही जास्त वेळ, कारण लग्नापेक्षा जास्त आजकाल साखरपुड्यालाच वेळ लागतो. तर तुम्ही विचारता साखरपुडा कोणाचा होता, तर योगेश भाऊंचा साखरपुडा होता, जे की आपल्या तुमच्या दाजींचे बिझनेस पार्टनर आहेत. एक दोन व्हिडिओमध्ये आहेत सुद्धा पहा.
तर चला, याच्या अगोदरचा तुम्ही जो की साखरपुड्याचा व्हिडिओ होता तो तो पाहिलाच होता, तो तो कालचा होता. त्याच्यानंतर म्हणलं पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा करावं, कारण की एक कमेंट तुमच्या सगळ्यांची अशी होती की आमच्या घराबाबतीत होती ती सगळी, की कुणी काय किती खर्च करतं आणि कसं करतं, तुम्ही घरामध्ये मॅनेज कसं करता, दोघी बहिणी जरी असल्या तरी पण पैशा बाबतीत भांडणं होतात आणि बरंच असं काय काय होतं, तर तुम्ही कसं ॲडजस्ट करता ते सांगा. त्याला भरपूर सकाळी मी जेव्हा बघितलं होतं त्याला चारशे साडेचारशे लाईक पण पडले होते. बऱ्याच ताईंना तोच प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की आम्ही याच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं, कदाचित तो व्हिडिओ हां आता त्याच्या खाली एका ताईंनी हे पण म्हणलं की त्या काय सांगणार, हेच सांगणार का आम्ही सगळे मिळून करतो म्हणून.
आता ज्याला खरं समजायचं त्यांनी खरं समजा, ज्याला खोटं समजायचं त्यांनी खोटं समजा.
आता ज्याला जसं वाटतंय त्यांनी ते तसं विचार करू शकतात, नो प्रॉब्लेम.
हा
आता व्हिडिओ मागं टाकलेला आहे, ते त्याच्यात तुम्ही पाहिला नसेल त्याच्यामुळं नाही पाहिला तर तुम्ही परत म्हणजे रिटर्न जाऊन चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. कारण खरं तर आहे ना ह्या गोष्टीबद्दल परत परत सांगितलं असतं, पण तुम्ही पाहताय की एक दोन दिवसापूर्वीचा जो की आम्ही टी व्ही पाहत नाही हा व्हिडिओ आम्ही सोडला होता, बरोबर. तर त्या व्हिडिओ खाली बापरे बापरे इतक्या निगेटिव्ह कमेंट केल्या लोकांनी, इतक्या भरपूर अशा निगेटिव्ह कमेंट केल्यात. आता आम्हाला एका ताईंनी विचारलं की तुम्ही बघता का नाही, सिंपल वेनी बिचारा त्या ताईंनी विचारलं आणि आम्ही काही न विचार करता मनमोकळ्यापणाने तुम्हाला सिंपल वेनी उत्तर दिलं.
सिंपल वेने त्यांनी विचारलं
आता आम्ही टी व्ही नाही पाहत, आम्हाला नाही टाइम भेटत, नाही पाहत, हे आम्ही हां हां आता ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केलं.
म्हणून आम्ही नाही पाहत, वेळ नाही मिळत म्हणून नाही पाहत, दुसरं काही कारण नाही. आता काही लोकांनी काही लोकांनी त्याचं बळच एवढं अंगावर वट्टी ओढून घेतलं की तुम्ही कोणाचं पाहत नाही, मग आम्ही तुमचं का पाहू? नका पाहू. ज्यांना पाहू वाटतंय त्यांनी पहा, ज्यांना नाही पाहावं वाटत त्यांनी नाही पाहिलं तरी चालेल. दहा निगेटिव्ह लोकांनी नाही पडलं पाहिलं तर आमच्यावरती त्याचा फरक पडणार आहे का?
आणि काहींनी असं पण टाकलं की आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो म्हणून तुम्ही फेमस झालात आणि म्हणून तुम्ही आम्ही जर नाही पाहिले तर तुम्हाला इन्कम कशी भेटणार.
तुम्हाला पाहावं वाटतंय म्हणून तुम्ही पाहताय.
आता ते काही असं ताईंनो तुम्हाला पाहा वाटतं म्हणून तुम्ही पाहता, पण आमचा उद्देश त्या काही नव्हता. आमचा उद्देश होता की आम्ही म्हणजे विचारलं सहज म्हणून आम्ही तुम्हाला उत्तर दिलं की आम्ही नाही नाही पाहत म्हणून. आणि राहिला विषय काही ताई तर असं म्हणल्या की तुम्ही व्हिडिओ कुणाचे बघत नाही असं होऊ शकत नाही, तुम्ही ह्या खोटं बोलत्यात, असं बरंच काय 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 केलं.
ज्याची त्याची विचार करण्याची कॅपॅसिटी असती.
हा
कुणाचं माइंड सतत निगेटिव्हिटीमध्ये निगेटिव्ह विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतात. असो काही कुणाचं जसं विचार करण्याचं जे ते ज्याच्या परीने विचार करतो, बरोबर आहे की नाही?
बरं आता आता खरं सांगायचं म्हणल्यावर आम्हाला तुमच्यासोबत खोटं बोलून काय भेटणार आहे? आणि म्हणजे मला हेच कळत नाहीये की नाही भेटत बघायला टाइम, नाही बघत त्याचं खोटं बोलण्याचं काय अर्थ आहे?
त्याच्यात काय एवढं नाही भेटत. हा नाही भेटत.
आणि जरी बघत असतो तरी पण आम्ही नक्कीच तुमच्याशी शेअर केला असतो. काही तर म्हणलं यांना वाटतं का फक्त यांचं चॅनल बघावं आणि दुसऱ्याचं चॅनलचं या नाव कसं सांगतील. अहो नक्की सांगितलं असतं ताई, तुम्ही रोज व्हिडिओ आमचे बघता, तुम्ही आम्हाला काय ओळखलं, आम्ही तेवढ्याला याच्या मताचे.
पण आम्ही पाहतच नाही ना, कुणाला पाहायला आम्हाला वेळच मिळत नाही, म्हणून आम्ही सिंपल सांगितलं की आम्ही नाही पाहत, जे खरं आहे तेच.
हा आणि काही तर अशा पण म्हणल्या की या यांना खूप काम आहे आणि आपण व्हिडिओ बघतो म्हणजे आपण काय रिकाम टेकडे का.
ते बळच अंगावर ओढून घेतलंय मला असं वाटतंय.
आता हा तर आम्ही कुणाही कुठेही कुणाला रिकाम टेकडे, तुम्ही व्हिडिओ बघू नका लोकांचे, फक्त आमचेच पहा, असं काही कुणालाही काही म्हटलेलो नाहीये. असं इतकं पण डीपली आम्ही सिंपल वेनी सांगितलं, आमच्या त्याच्याशी काही मतलब नव्हता, तुम्ही दुसऱ्याचे व्हिडिओ बघू नका वगैरे असं काही आम्ही म्हणलो नाही.
म्हणजे तुम्ही कोणाचे, तुम्ही हा तुम्ही दुसऱ्याचे व्हिडिओ बघत नाही, मग आम्ही तुमचे का पाहू? नका पाहू. आम्ही कुठं कोणाला जबरदस्ती केलेली? म्हणजे जे कमेंट केली त्यांना म्हणते मी, आता याच्यातून बाकीच्यांनी अंगावर ओढू नका, नका पाहू. ज्यांना पहा वाटतंय ते पाहतायत. आणि असं नाही की तुम्ही दहा निगेटिव्ह लोकांनी कमेंट केल्या किंवा दहा निगेटिव्ह लोक आहेत तुम्ही आम्हाला फेमस केले, असं नाही.
हा काही म्हणतात का आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून आम्ही तुम्हाला फेमस केले. अरे तुम्ही काही असो ताईंनो, तुमचं मत तुमच्या सहमताशी, तुमचं तुमच्यापाशी, आमचं आमच्या मताशी. हे पहा आमच्या व्हिडिओमध्ये जर पाहण्यासारखी काही गोष्ट नसली असती तर तुम्ही बघितलंच नसतं.
पाहिलेच नसते लोकांनी.
आणि फेमसचा विषय राहिला तर फेमस वगैरे आम्ही काही नाही होत आहे, असं सिम्प्लिसिटीने आम्ही आमचे व्हिडिओ टाकतो जे की तुमच्या सगळ्यांना आवडते. बास इनफ इथपर्यंतच आहे. आम्ही कुठेही कसलं फेमस नाहीये, काय नाही काय नाही, हा अजिबात नाही.
आम्हाला नाही वाटत आम्ही काही फेमस वगैरे आहोत. ज्यांना वाटतंय, ज्यांना पाहू वाटतात व्हिडिओ त्यांनी पहा, रिक्वेस्ट आहे. ज्यांना नाही पाहावं वाटत, ज्यांना वाटतंय की टाइमपास आहे, कुठं काय टाइम वेस्ट आहे, तर तुम्ही पाहू नका प्लीज. तुमचा म्हणजे काय म्हणतात ना ते अनमोल टाइम इथं वाया घालू नका. एक ताई असते त्यांची रोजच निगेटिव्ह कमेंट, रोज एक दिवस ती ताई खाडा करत नाही, तरी पण आपल्याला असं वाटतं जाऊ दे, वयस्कर असेल कधीतरी समजून सांगा, पण रोज.
बरं मग आता याचं उत्तर देणं असं आता पाहिजे तर आम्ही भरपूर काही उत्तर देऊ शकत होतो ताईंनो, हे लक्षात घ्या तुम्ही. पण असं वाटतं तुम्हीच म्हणता की निगेटिव्ह कडे लक्ष नका देऊ असं तसं.
आणि चांगले लोक पाहणारे भरपूर आहेत, त्यांच्यामुळे असं वाटतं की असू द्या, दहा काय म्हणतात ना ते शंभरात दहा खराब निघतातच.
हा हा मग मग काय होतं माहिती का, काही ताईंनी भरपूर जणींनी काही तर आहे ना व्हिडिओ कमी पण कमेंट वाचायसाठी जास्त करून व्हिडिओ चालू करून देत असतात, असे भरपूर जण आहेत. आता ते नावं नाही घ्यायची कुणाचे, पण आहेत एक्स वाय झेड. पण मग त्याचा अर्थ असं पण होईल की यांनी कमेंट वाचल्या नाही का, आणि वाचल्या तरी पण यांनी उत्तर का नाही दिलं. म्हणून म्हणलं थोडंसं तुमच्यासोबत काहीतरी शेअर करावा आणि तुमच्यासोबत बोलावा. ठीक असो.
खरं तर याच्या टॉपिकवर नव्हतं बोलायचं, पण परत काय म्हणले असं उत्तर का नाही दिलं, म्हणजे मग ह्यांचं काय असं उत्तर का बोलले नाही.
हा आणि हो तेच. आणि खरोखर सांगायचं ताईंनो, एका ताईंनी हे पण विचारलं होतं आम्हाला की तुमची युट्यूबची इन्कम किती आहे, तुम्ही ते ते बिझनेसचा आणि युट्यूबचा पैसा काय करता, कुठं काय करता.
सांगणार होतो आम्ही, सांगणार होतो, पण त्याच्यात पण परत वाकड्याच गोष्टी काही, त्याच्यामुळे काहीच नको.
आणि हा आणि बाकी घरामध्ये पण कोण किती खर्च केलं तर करतं, आम्ही ऍडजस्ट कसं करतो आमच्या घरामध्ये, आमची फॅमिली कशी आम्ही जोडून ठेवतो, ह्या सगळ्या काही गोष्टी आम्ही आणखी दाजींना व्हिडिओमध्ये घेऊन तुमच्यासोबत शेअर करणार होतो ताईंनो, की आमच्यापेक्षा जास्त ते घरात वडीलधारे मोठे आहेत, ते तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं समजून सांगते ना असं आम्हाला वाटत होतं. आणि त्याच्यावर व्हिडिओ आम्ही करणार होतो की कसं ऍडजस्ट करायचं आणि कसा खर्च म्हणजे हे करायचा. तर पण अशा नुसतं टी व्ही पाहत नाही या व्हिडिओ विषयी आम्ही नुसतं सिम्पली सिम्पल वेने नुसतं बोललो तर त्याच्यावर तुम्ही आम्हाला डायरेक्ट खोटंच ठरवलं. त्याच्यामुळं आम्ही घरातलं कसं ऍडजस्ट करतो हे जर सांगितलं तर बापरे, तर तिथं पण भरपूर.
तिथं पण म्हणती खोट्याड्याच्या खोटेच बोलतात, त्याच्यापेक्षा नकोच.
हा
असू द्या, राम राम, जेवढं आहे तेवढं पहा, वाटतंय तेवढं पहा, अन्यथा जे असे म्हणतायत ना काही पण त्यांनी नाही पाहिलं तरी चालेल. मी डायरेक्ट बोलते आज, डायरेक्ट बोलते.
कारण एका ताई हो कारण एका एका ताईंनी विचारलं की पुरीनं तुम्ही इतक्या भोळ्या राहू नका, कुणी काही तुम्हाला विचारलं
खरंच काकू तुम्ही खरंच बरोबर सांगितलं, कारण
आणि तुम्ही लगेच सगळं सांगून द्या असं करू नका.
हा
तर खरोखर आम्हाला काय असं वाटायचं तुम्ही पण आमची फॅमिलीच आहे, आम्हाला जसं वाटतं तसं मोकळ्या मनाने आमच्या तुम तुमच्यासोबत आम्ही सगळं शेअर करत होतो. पण तुम्हाला जर काही गोष्ट जर खोटंच वाटत असल्या तर आमच्या बाबतीत तर ॲज your wish ते त्याच्याशी आम्हाला काही मतलब नाही आहे. वाटत असलं खोटं तर वाटून द्यावं, आमचा परमेश्वर आहे आणि आहे आहे आम्ही खोटं बोलतो खरं बोलतो हे देवाला माहिती आहे, त्याच्यामुळे जास्त काही हा
म्हणजे सगळ्यांचं अगं पण ते टीव्ही आणि कोणाचे व्हिडिओ पाहत नाही याच्यावर एवढं मोठं रामायण करायचं कमेंट बॉक्समध्ये काहीच कारण नव्हतं ना. त्याला काही त्या टॉपिकच सापडत नाही, रोजच्या व्हिडिओमध्ये काही टॉपिक सापडत नाही, मग असं काही एखाद्याने टॉपिक सापडला की मग त्याला उचलून धरायचं आणि तिथं वाटेल ते बोलायचं काही पण.
हा हा फक्त हा नाही, आम्ही फक्त आमचं मत मांडलं होतं की आम्ही कुणाची व्हिडिओ बघत नाही आणि आमचं मत मांडलं मानलं होतं. आम्ही कुणालाही काही म्हणलं नाही की तुम्ही बघू नका आणि आम्हालाच फेमस करा, असं काही बोललो नव्हतं.
म्हणजे तुम्ही रिकामे आहेत, आम्ही म्हणलो का असं काही? काही ताई म्हणलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणल्याच्या नंतर मग आम्ही काय रिकामे आहेत का? अरे आमच्या तोंडात ना असा शब्द गेला का? तुम्ही बळाच का असं अंगावरती ओढून धरताय? आणि ज्या ताईंना वाटतंय की त्यांच्या व्हिडिओ पाहण्यामुळे आम्ही फेमस झालोय किंवा मग आम्ही तुमच्या आता व्हिडिओ पाहणार नाही, तुम्ही कुणाचे नाही पाहता, त्यांनी कृपा करून पाहू नका प्लीज, खरंच पाहू नका, उगाच स्वतःला त्रास घेऊ नका त्या गोष्टीचा.
हा आम्ही फेमस बिमस काहीच नाही हो, सिम्प्लिसिटीने आम्ही जसं वेळ व्हिडिओ बनवतो तसं तुमच्यासोबत शेअर करतो आणि आम्ही आम्हाला स्वतःला फेमस मानतच नाही.
म्हणजे विचार करण्याची बरं का, विचार करण्याची क्षमता कुठं असते कोणाची?
हा आणि नाही पण आहे, कुठं फेमस आहेत आपण, कुठं काय फेमस आहेत, नाही अजिबात.
आपण बोलतोय काय, बोल आम्ही बोलतोय काय, तुम्ही नेताय कोणीकडे टॉपिक? आम्ही सिम्पल सांगितलं की आम्हाला नाही वेळ मिळत कोणाचे ब्लॉग पाहायला आणि टीव्ही पाहायला.
फक्त प्रेमाने आमच्या आदराने लोक व्हिडिओ बघतात, त्यांना आवड आहे म्हणून बघतात आणि म्हणून तेवढं म्हणजे आम्ही डेली व्हिडिओ टाकतो इतपतच आहे. बाकी कुणाचे तुम्हाला काय वाटतंय याच्याबद्दल इथून मागं आम्ही विचार करत होतो आणि सिम्पल सिम्पल वेने तुम्हाला उत्तर देत होतो, पण जाऊ द्या, असू द्या.
पण आता नाही, आता ज्याचा ज्या गोष्टीचा आपल्याला वाटेल ना त्याच गोष्टीचा द्यायचा, कारण जेवढे चांगले लोक आहेत ना त्याच्यात थोडेफार आहेतच असे काही की डेली त्यांना व्हिडिओमध्ये काही मिळत नाही.
हा कितीही म्हणलं ना नाही लक्ष द्यायचं ताईंनो, पण हे बघा ना, एक नाही दोन नाही तीन नाही अकरा अकरा, हा आम्ही जशाच तशा ठेवलेल्या आहेत ते काही नाही.
तुम्ही वाचा काल परवाच्या व्हिडिओ खाली कमेंट वाचा तुम्ही.
आता पण मी डिलीट आत्ता करणार आहे ते डिलीट, जाऊ द्या. काही ताई आमच्याविषयी ज्या चांगले विचार करतात ना त्यांना नक्कीच ते कमेंट वाचून दुःख होणार आहे, वाईट वाटणार आहे, त्याच्यामुळं मी ते आता तरी डिलीट करणार आहे. चला असो, मला असं वाटतं आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, न भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना, बाय.